नमस्कार. जर का आपल्याला भाजणीचे खमंग असे कोंबडी वडे बनवायचे असेल तर अशा प्रकारे आपण भाजणी तयार करूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पुढे बघूया. हे बघा, असे टम्म फुगलेले असे वडे तयार होतात. अशा प्रकारे कोंबडी वडे तयार करायचे असेल तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य पाहूया. हे 4 वाटी मी रेशनचे तांदूळ धुवून सुकवून घेतलेले आहे. 1 वाटी ज्वारी, पाऊण वाटी गहू, अर्धी वाटी चणा डाळ, पाव वाटी उडीद डाळ. हे मसाले घेतले मी मेथी, जिरं, काळी मिरी, बडीशेप आणि धणे. हे एक एक चमचा मी टाकून घेतलं आहे. पहिला मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये हे तांदूळ मी गरम करून घेणार आहे. म्हणजे मध्यम असे भाजून घ्यायचे आहे, जास्त लाल होईपर्यंत भाजायचे नाही आहे, हलके असे भाजून घ्यायचे आहे. तांदूळ भाजताना आपल्याला त्याचा आकार समजतो, थोडे असे बारीक झाल्यासारखे दिसतात, एकदम लाल करत ठेवायचे नाही. आता हे आपले तांदूळ भाजून झाले आहे. त्यामध्ये मी आता ही 1 वाटी ज्वारी टाकून घेते. ज्वारीसुद्धा हलकीच भाजून घ्यायची आहे. ही सर्व धान्य भाजताना गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे, जास्त लाल होईपर्यंत कुठचंच धान्य भाजायचं नाही आहे. जशी आपण चकलीला भाजणी करतो तसं आपल्याला हे भाजून नाही घ्यायचं आहे, आपल्याला त्याच्यापेक्षा थोडं कमीच भाजून घ्यायचं आहे. ही ज्वारी भाजून झाल्यानंतर आपण ज्यामध्ये तांदूळ घेतले भाजलेले काढले आहे त्यामध्येच काढून घ्यायचे आहे. सर्व आपण साहित्य एकत्र करूनच ठेवायचे आहे. <clears throat> आता ह्यामध्ये मी गहू घालून घेतले, गहू पण आपण चांगले भाजून घ्यायचे. जर का तुम्हाला वाटत असेल की मी कढईमध्ये धान्य टाकते आणि लगेचच काढून घेते तर ते तसं नाही आहे. व्हिडिओ जास्त लॉंग होऊ नये ह्यासाठी मी हे थोडं थोडं असं दाखवते तुम्हाला. पण हे चांगलं आपण भाजून घ्यायचं आहे धान्य. म्हणजे जेवढ्या प्रकारे आपण डाळी किंवा तांदूळ गहू घेतले हे सर्व भाजूनच घ्यायचं आहे चांगलं असं. भाजल्यानंतरच ते वडे खमंग आणि खुसखुशीत असे होतात, त्याला वाससुद्धा छान येतो. आता या सर्व प्रकारच्या डाळी आणि तांदूळ गहू हे आपले भाजून झाले आहे आणि ही भाजणी आपली 6 महिने पण राहू शकते, पण बंद डब्यामध्ये एकदम ठेवायचे, नाही तर पिशवीमध्ये एकदम घट्ट असे ठेवायचे झाकून. आता या कढईमध्ये मी धणे, जिरे, काळी मिरी आणि मेथी दाणे हे सर्व भाजून घेते. ह्याला चांगला वास सुटेपर्यंत भाजायचे आहे. त्यामध्ये हे आपण पोहे घालून घ्यायचे. हे पाव वाटी मी पोहे घातले आहे. पोहे घातल्याने चांगले होतात वडे. आता हे सर्व भाजून झालं आहे. ही माझ्याकडे भाजलेली बडीशेप होती म्हणून मी डायरेक्टच त्यामध्ये टाकली, पुन्हा मी भाजली नाही. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून दळून आणायचे आपल्याला गिरणीवरून. पण पीठ काढताना हे खसखशीतच काढायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही आहे. चक्कीवाल्यांना आपण सांगायचं.